नमस्कार मंडळी, एक ना अनेक फायदे असलेल्या बहुगुणी आवळ्याचा आज छुन्दा बनवणार आहोत. आवळा खाल्ल्याने तारुण्य टिकते, केस गळती थांबते, हार्ट अटॅक, मधुमेह, कॅन्सर यांना दूर ठेवतो आवळा. यात Vitamin C, vitamin A, लोह आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. अशा या आवळ्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर स्टीमरमध्ये ठेवायचं आहे. 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवरती याला वाफवून घ्यायचं आहे. मस्त असा आवळा आपला वाफल्या गेलेला आहे. यातल्या बिया वेगळ्या करायच्या आहेत आणि आवळा किसून घ्यायचा आहे. आवळा जर का तुम्हाला किसून घ्यायचा नसेल तर मिक्सरमधून फिरवूनही तुम्ही घेऊ शकता. आता कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. यामध्ये बडीशेप आणि 2 दालचिनीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. यामध्ये आता सगळा किस घालून घेऊया. याआधी तो किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. 3-4 मिनटं हा किस आपण फ्राय करून घेणार आहोत. यात आता आपण गूळ घालणार आहोत. जेवढा किस होता तेवढाच गूळ घेतलेला आहे. याला मस्त असं मिक्स करायचं आहे आणि गूळ छान विरघळतो आहे. आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती मजबूत बनते, संसर्गजन्य आजारांपासून आपला बचाव होत असतो. त्यामुळे आवळ्याचा हा छुन्दा नक्की बनवा. आता इथे मिरेपूड, सुंठ पावडर, लाल तिखट, काळं मीठ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. हे सगळं यामध्ये घालून घेऊया. याला मिक्स करून घ्यायचं आहे. यातलं सगळं पाणी आटल्या गेलं पाहिजे. बघा, हे अशी कन्सिस्टन्सी झाली की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि याला आता पूर्णपणे थंड करून मगच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. हा आवळ्याचा छुन्दा 3-4 महिने सहज टिकतो, तर नक्की बनवा. भेटूया पुन्हा. Bye bye.